नमस्कार, मी सुगरण किचनमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत करते. आज आपण जास्त मसाल्याचा वापर न करता अतिशय सोप्या पद्धतीने palak paneer कसे करतात ते पाहणार आहोत. palak paneer करण्यासाठी मी एक जोडी पालक स्वच्छ निवडून घेतलेला आहे, निवडून धुवून घेतलेला आहे. आता हे मी उकळत्या पाण्यातून काढून परत गार पाण्यात गार पाण्यातून काढून घेते. पालक पालकची भाजी घालण्यासाठी मी आधी गरम पाणी करून घेतलेलं आहे एका पातेल्यामध्ये. त्या पाण्यामध्ये आधी आपण पालक घातलेला आहे मी ह्यामध्ये. जास्त उकळलेलं पाणी घ्यायचं नाही, मी पाणी घेतलेलं आहे. तर ह्या पाण्यामध्ये आधी पालक आपण सर्व व्यवस्थित मिक्स करून घेऊया आणि लगेच आपण फ्रीजमधलं थंड पाणी घेतलेलं आहे दुसऱ्या पातेल्यात, त्यामध्ये घालून घ्यायचं आहे. तर आपला पालकचा हिरवा रंग असाच राह रंग बदलत नाही, पालकचा असाच राहतो. आता ह्याच्यातून काढून मी थंड पाणी घेतलेलं आहे त्यामध्ये घालते. दुसऱ्या पातेल्यात मी फ्रीजमधलं थंड पाणी घेतलेलं आहे, आता ह्यामध्ये मी घालते. आता हे थंड पाण्यातून काढून मी हे निथळायला ठेवते चाळणीमध्ये घालून. palak paneer करण्यासाठी आपण पालक स्वच्छ धुवून एकदा गरम पाण्यातून नंतर फ्रीजमधल्या गार पाण्यातून काढून घेतलेलं आहे. आता हे मी मिक्सरच्या भांड्यातून बारीक पेस्ट करून घेते. त्यासाठी मी ब्लेंड मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे, त्यामध्ये हे घालते. मिक्सरच्या भांड्यात पालक पालक घातलेला आहे. आता ह्यामध्येच मी चिरलेली एक दोन हिरवी मिरची घालते. आता ह्यामध्ये थोडंसं पाणी घालून हे एकदम स्मूथ अशी पेस्ट करून घेते. पालक पर पनीर बनवण्यासाठी आपण पालकची पेस्ट करून घेतलेली आहे. पनीर घेतलेलं आहे मी, हे सव सव्वाशे ग्रॅम पनीर घेतलेलं आहे. लसूण बारीक चिरून घेतलेला आहे, आलं बारीक चिरून घेतलेलं आहे, एक टोमॅटो बारीक चिरून घेतलेला आहे, एक मध्यम आकाराचा कांदा बारीक चिरलेला आहे, हिरवी मिरची, थोडेसे काजू घेतलेले आहेत. आता आपण palak paneer करण्यासाठी मी गॅस गरम ठेवलेला आहे. palak paneer करण्यासाठी मी गॅसवर पॅन गरम करायला ठेवलेला आहे. त्यामध्ये मी लोणी घालते.
लोणी आता यामध्ये थोडंसं तेल घालते. तर अर्धा चमचा जिरे घालते यामध्ये, सॉरी मोहरी घातलेला आहे अर्धा चमचा. मोहरी तडतडल्यावर अर्धा चमचा जिरे घालते. मोहरी तडतडायला लागले त्यानंतर अर्धा चमचा जिरे घालते. त्यानंतर बारीक चिरलेला लसूण, आलं, टोमॅटो, हिरवी मिरची, कांदा आणि काजू पण यामध्येच मी परतून घेते. हे सर्व चांगलं ट्रान्सपरंट होईपर्यंत परतून घ्यायचं आहे. कांदा, टोमॅटो, आलं, लसूण, काजू सर्व परतून झालेलं आहे. आता ह्यामध्ये मी एक चमचा मीठ घालते. मीठ घालून सर्व मिक्स करून घेऊया. त्यानंतर आपण पालकची जी पेस्ट करून घेतलेली आहे ते घालते यामध्ये मी. पेस्ट घालून सर्व मिक्स करून घेऊया. तर यामध्ये एक चमचा धने पावडर घालते. पण फक्त धने पावडर वापरलेला आहे, कुठल्या मसाल्याचा वापर केलेला नाही. अर्धा चमचा मिरची पावडर घालते. आता ह्यामध्ये आपण पनीरचे तुकडे करून घेतलेले ते घालते. मी पनीर आधी फ्राय करून घेतलेलं नाही, का तर असंच एकदम मलईदार पनीर छान लागतं फ्राय न करता, त्यामुळे मी फ्राय न करता असंच घालणार आहे. आणि हे एक आता पाच मिनटं शिजवून घेऊया आपण. palak paneer तयार झालेलं आहे. हे मी एका बाउलमध्ये काढून घेते. मस्त असा palak paneer तयार झालेला आहे, ते मी एका बाउलमध्ये काढून घेतलेला आहे. वरून आपण क्रीम घाल. मस्त असा palak paneer तयार झालेला आहे. वरून चीज किसून घातलेला आहे, तसेच क्रीमही घातलेला आहे. तसेच नवनवीन आणि छान छान हेल्दी रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.